मायरी घेल, मेले माणूस जित उठविले, कळी काळाते ग्रासिले गा, कैसा वासुदेव बोल तू बोल. ज्ञानोबरायांनी सच्चिदानंद बाबाच्या डोक्याखाली हात घातला आणि उठा सच्चिदानंद म्हटल्याबरोबर मेलेले सच्चिदानंद ताटीवचे उठून बसले. हे ज्ञानोबराची कर्तुम शक्ती, अकर्तुम शक्ती, अन्यथा कर्तुम शक्ती. चला पुढे, नाथ बाबांनी मेलेल्या गाढवाला जिवंत केलं. चला पुढे, नाथ बाबांनी मेलेल्या दंडवत स्वामीला जिवंत करून जलसमाधी दिली. चला पुढे, तुकोबारायांचं कीर्तन लोहगावमध्ये चाललं होतं. या सोनगावकर, तुकोबारायांचं कीर्तन लोहगावमध्ये चाललं होतं. त्या टायमाला लोहगावमध्ये एका स्त्रीने तुकोबारायांच्या समोर मेलेल्या मुलाला आणून दिलं आणि मेलेल्या मुलाला आणून दिल्याबरोबर तुकोबारायाकडे ती स्त्री म्हणली, अहो तुकोबाराय, लय तुम्ही गुणगान गाताना भगवान परमात्मा असा, भगवान परमात्मा असा, त्या टायमाला उठवा या मुलाला. असं म्हटल्याबरोबर तुकोबाराय देवाकडे हात करतात आणि तुकोबाराय म्हणतात, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, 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 निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, अशक्य ते तुम्हा नाही नारायण, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, निर्जीव चेतना अनावया, अनावया. हे पा, ऊद घालायचा आहे. उदाला कुणी आडव जाऊ नका. वाघरीकर असलेल्या लोकांनी एका जागेवर थांबा, दर्शन बारी बंद होणार आहे याची सर्वांनी नोंद घ्या. उदाला कुणी आडव जाऊ नका. विठाला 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 विठाला. हो, मेलेल्या मुलाला तुकोबाराने जिवंत केलं. ऐका काय सांगतोय, चित्त द्या. उद्या म्हणणार का रामभाऊ काय कळलं नाही, तंबाखू.
कळलं? ऐका ऐका, चित्त द्या. ज्ञानोबाराने मेलेल्या माणसाला जिवंत केलं ज्ञानेश्वरांनी. नाथबाबांनी मेलेल्या गाढवाला जिवंत केलं, दंडवत स्वामीला जिवंत केलं. तुकोबाराने मेलेल्या मुलाला जिवंत केलं. तेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामांनी केलं. वयाच्या 9व्या वर्षी मेलेल्या गुंडापाला जिवंत केलं. अरे हेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामाचं, हेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामाचे. जे पूर्वीच्या संतांनी मेलेल्या माणसाला जिवंत केलं, हेच कार्य माझ्या सद्गुरु संत बाळूमामांनी केलं. बरं, मामांनी का गुंडापाला जिवंत केलं नाही? ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, ऐका. लहान वय मामांचं गेलं, खेळता खेळता मामा कधी झाडावर चढायचे, कधी काटेरी फासावर झोपायचे. लहान वयामध्येच मामांचं लग्न ठरलं, म्हणजे त्यांची बहीण गंगूताई, तिची मुलगी सत्यवा, त्या सत्यवा मातेसंग मामांचं लग्न ठरलं. आणि मामांच्या लग्नामध्ये विघ्न आलं, म्हणजे त्यांचे सासरे हिरप्पा किल्लारे गेले. गेल्यानंतर मयाप्पा म्हणले, बाळू तू असं कर, आता इथं न थांबता गंगूताईचा संसार मोठा आहे, तिच्याकडे जाऊन तुरा. म्हणून गंगूताईच्या संसाराकडे मामा आले. म्हणजे गंगूताईच्या घरी मामा आले. त्या टायमाला त्यांची धर्मपत्नी सत्यवा माता ह्या देखील आल्या. आणि मामांसमोर अनेक भक्त यायचे आणि मामांपुढे गाराणं गायचे, मामा आमचा असा आहे, मामा आमचा तसा आहे. असं म्हटल्यानंतर मामांनी प्रत्येकाचं भविष्य बघावा आणि प्रत्येकाला भविष्याप्रमाणे सांगावा. मामाने भूतकाळ बघावा, मामाने वर्तमान बघावा, मामांनी भविष्य बघावा, सगळ्यांचं सांगावा, सगळ्यांनी माना डोलवावे. मग गंगूताई म्हणली, स्वतःचा सासरा गेला, तुला कसं कळणार आहे बाळू? त्या टायमाला मामा म्हणले, ताये जाऊ दे ना, कर्मधर्म असतो, जाणार ना. नाही बाळू, तुला माहिती होत, तो अगोदर सांगितलं नाही. ताये जाऊ दे ना, कर्मधर्म असतं, जाऊ दे. गेलं गेलं, 2-4 दिवस गेलं आणि गंगू.